नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय अनोळखी या वळणावर भाग 27. मागच्या भागात आपण बघितले होते, मेघनाने सर्वांचा निरोप घेतला आणि जायला निघाली. रमेशराव तिला पोहोचवायला स्टेशनवर जाणार होते. मेघनाला हैदराबादला पोस्टिंग मिळाली होती. तिथे रुजू होण्यासाठी ती आज निघाली होती. एक वेगळाच आत्मविश्वास तिच्या चेहऱ्यावर दिसत होता. आता बघूया पुढे. मेघना हैदराबादला जॉईन झाली. आत्मविश्वासाने ती काम करायला लागली. सिनियर तिला कामात बरीच मदत करत होते. तिच्यासोबत ट्रेनिंगला असणारा सुबोध अग्रवाल कॅप्टन म्हणून जॉईन झाला होता. त्यांची दोघांची चांगली मैत्री होती. वेळोवेळी तो मेघनाला मार्गदर्शनही करत होता. मेघनाला सध्या सिनियर अधिकाऱ्यांच्या हाताखाली काम करावे लागणार होते. नंतर तिला लेफ्टनंट म्हणून जॉईनिंग मिळणार होती. उत्तर प्रदेशातील हरिसिंग शेखावत हे तिचे सिनियर ऑफिसर होते. त्यांच्या हाताखाली मेघना काम करत नवनवीन गोष्टी शिकत होती. हरिसिंग शेखावत हे वयस्कर आणि अनुभवी होते. ते मेघनाला बऱ्याच गोष्टी समजावून सांगत. त्यांच्या अनुभवाचा फायदा मेघनाला होत होता, पण त्यांची शिस्तही तेवढीच कडक होती. त्यांना कामात जराही हलगर्जीपणा चालत नसे. एका आर्मी ऑफिसरची अंगात शिस्त मुरली पाहिजे असे त्यांचे म्हणणे होते. तिची जॉईनिंग झाल्यानंतर थोड्याच दिवसात तेलंगणामध्ये एक मोठा भूकंप झाला. त्यात सार्वजनिक मालमत्तेसोबतच बरीच जीवितहानीसुद्धा झाली. रेस्क्यू ऑपरेशन करण्याचे काम इंडियन आर्मीकडे आले होते. रेस्क्यू ऑपरेशन करण्यासाठी जी टीम निवडली होती, मेघना त्या टीमची लीडर होती. फक्त बाहेरील शत्रूपासून देशाचे संरक्षण करणेच नाही तर अंतर्गत धोक्यांपासून सुद्धा नागरिकांचे रक्षण करणे हेही कर्तव्य होतेच. भूकंपाने 3 गावे पूर्णतः उद्ध्वस्त झाली होती. ढिगाऱ्याखाली बरेच जण अडकले होते. त्यांना बाहेर काढण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन सुरू होते. माणसं, जनावरं ढिगाऱ्याखाली दबल्या गेले होते. त्यांना बाहेर काढण्याचे काम सुरू होते. कुणी जिवंत निघत होते तर कोणी मृत. नातेवाईकांचा आक्रोश काही सुचू देत नव्हता. जे वाचले होते त्यांचे प्रियजन ढिगाऱ्याखाली दबलेले. ते हातापाया पडून केविलवाण्या नजरेने त्यांना वाचवण्यासाठी भीक मागत होते. रेस्क्यू ऑपरेशन त्याचसाठी चाललेले होते. शर्थीचे प्रयत्न करूनही हाताला पाहिजे तेवढे यश मिळत नव्हते. भूकंपाची तीव्रता फार मोठी होती. काही घरे पूर्णपणे जमिनीत दबल्या गेली होती. माझ्या मुलाला वाचवा, माझ्या मुलाला वाचवा, तिशीच्या आतली एक बाई जीवाच्या आकांताने ओरडत मेघनाजवळ आली. ती कालपासून बेशुद्धच होती. तिला आत्ताच थोड्या वेळापूर्वी शुद्ध आली. उठल्यावर तिचं बाळ दिसलं नाही म्हणून ती टाहो फोडत होती. तुम्ही आधी रडणं थांबवा आणि नीट सांगा काय झालंय, मेघना त्या बाईला समजावत म्हणाली.
मी माझ्या 5 महिन्याच्या बाळाला पाळण्यात झोपवले होते. मी बाहेर काम करत होते. तितक्यात ती जमीन जोरात हलायला लागली. काय झाले मला काहीच सुचत नव्हते, तरी मी धावत माझ्या बाळाला घेण्यासाठी घरात जात होते. पुढे काय झालं माझं मलाच माहीत नाही. मी जागे झाले तर माझं बाळ दिसत नाही आहे. मॅडम, त्याला शोधा ना प्लीज. हे इकडे माझं घर आहे. ती रडत रडत सगळे सांगत होती. तिचं रडणं मन हेलावून टाकत होतं. ती तेलुगूमध्ये बोलत होती, त्यामुळे मेघनाला काही समजत नव्हते. एक दोन माणसं ती काय बोलते ट्रान्सलेट करून मेघनाला सांगत होती. तरीही तिच्या मनातल्या भावना पोहोचत होत्या. मेघनाने आपल्या टीमला लगेच तिथे ढिगारा उपसण्याच्या कामाला लावलं. बाळ वाचण्याची तर काही शक्यता नव्हती. एवढा मोठा खच अंगावर पडलेला असताना एखादा छोटासा जीव कसा वाचणार? तरी तिचं मन म्हणत होतं त्या बाईची मदत करायला पाहिजे. बाळाला गमावण्याचं दुःख काय असतं ते तिने स्वतः अनुभवलेलं होतं. सतत 5 तास काम चालू होते, पण काहीही हाती लागत नव्हतं. मेघना स्वतः तिथे ढिगारा बाजूला करत होती. तिच्या हाताला अचानक एक मोठी दोरी लागली. तिच्या डोळ्यात एकदम चमक दाटून आली, कारण ही पाळण्याची दोरी असावी असा तिला अंदाज आला. तिने टीमला काही इन्स्ट्रक्शन दिले आणि बरोबर तिथलाच ढिगारा उपसायला सांगितला. थोड्या वेळाने पाळणा हाताला लागला. त्यात बाळ निश्चित पडले होते. त्याच्याकडे पाहून तर वाटलं होतं की ती जिवंत नसावं, पण निसर्गाची किमया बघा, श्वास अजूनही सुरू होते. लगेच तिथं डॉक्टरच्या टीमला बोलवण्यात आले. त्यांनी लगेच ट्रीटमेंट सुरू केली. 2-3 तासांच्या ट्रीटमेंटनंतर बाळ शुद्धीवर आले. ती बाई कितीतरी वेळ मेघनाचे आभार मानत होती. नवरा बाहेरगावी गेल्याने त्याला काही झाले नव्हते, पण घरदार संसार सगळं उद्ध्वस्त झालं होतं. पुन्हा नव्याने सगळं उभं करावं लागणार होतं. रात्रीपर्यंत रेस्क्यू ऑपरेशन चालत होते. ना जेवणाची इच्छा व्हायची ना आराम करावासा वाटत होता. ढिगाऱ्याखाली काही जिवंत लोकही सापडत होते. आपण झोपलो तर ती मृत्यूच्या दिशेने एक एक पाऊल पुढे सरकतील या विचाराने झोपही येत नव्हती. पण शरीर असते, थकलं की त्याला आरामाची गरज असते. रात्री 4-5 तास झोप घेऊन सकाळी उठून पुन्हा कामाला लागावे लागत होते. आता आता तर वासही सुटायला लागला होता. कुणाचं मूल मेले, कुणाचे आई वडील, कुणाचा नवरा तर कुणाची बायको. जो तो आपल्या नातेवाईकांना डोळ्यात प्राण आणून शोधत होता आणि प्रेत मिळाल्यावर मन मात्र सुन्न होऊन जात होता. काही काहींचे तर प्रेत ओळखायला कुणी शिल्लक नव्हते. ते जिवंत होते, त्यांचे घरदार, पैसा अडका, दागदागिने, वस्तू सगळं उद्ध्वस्त झालं होतं. कसं चाललं आहे रेस्क्यू ऑपरेशन? शेखावत सर त्यांचं काम कसं चाललं आहे ते बघायला आले होते.
चाललंय सर, जमेल तेवढे प्रयत्न करतोय. बघा ना किती काय होऊन गेले. सगळं गावच्या गाव उद्ध्वस्त झालंय. हो, ते तर झालंच आहे, पण आपल्याला जमतील तेवढे जीव वाचवायचे आहे. तू फार छान काम करत आहेस मेघना, वेल डन, असंच करत राहा. प्रयत्न करते. नवीन आहे सगळं माझ्यासाठी. फक्त वाचण्यात आलं होतं की असे भूकंप होतात, पण आज प्रत्यक्ष पाहत आहे. अंगावर काटा आणणारा अनुभव आहे. ही सुरुवात आहे, अजून बरंच काही पाहायला मिळणार आहे. कधी पूर, कधी भूकंप, कधी आतंकवादी हमले, कधी दोन गटातल्या भांडणासाठी कर्फ्यू, बरंच काय काय पाहायला लागतं. आपल्याला वाटतं इंडियन आर्मी फक्त मैदानात जाऊन शत्रूशी लढते, पण असं नसतं. अंतर्गतही बरेच प्रश्न असतात, तेही आपल्याला सोडवावे लागतात. शेखावत सर मेघनाला आणि तिच्या टीमला सांगत होते. काय गंमत आहे बघा सर, माणूस जिवंत असेपर्यंत मी आणि माझं यातच अडकलेला असतं. पण हा निसर्ग अशा काही घटनांमधून आपलं अस्तित्व दाखवून देतो. एका क्षणात सगळं संपवून टाकतो. इथे तुझं काहीच नाही, सगळं काही आहे हे त्याला सांगायचं असतं. पण तरीही आपण दुसऱ्यांचे पाहूनही सुधरत नाही. सतत मी आणि माझं यात अडकलेला असतो. मेघना कुत्सित हसत म्हणाली. बरोबर आहे मेघना तुझं, पण जोपर्यंत आज आपल्या घरापर्यंत येत नाही तोपर्यंत माणूस सुधारत नाही. या अशा घटना दरवर्षी कुठे ना कुठे घडतच असतात. आपण TV लावतो, TVवर बघतो, पेपरमध्ये वाचतो, हळहळ व्यक्त करतो आणि विसरूनही जातो. पण आपल्या व्यवहारात मात्र काहीच बदल होत नाही. श्रीमंत लोकांना तर या घटनांकडे बघण्यासाठी वेळही नसतो. ते आपल्या पैशाच्या आणि भौतिक सुखसोयींच्या मागे लागलेले असतात. शेखावत सर म्हणाले. किती क्षणभंगूर आहे आपलं आयुष्य. आजचा क्षण आपण जगत आहोत, पण पुढच्या क्षणी काय होईल ते सुद्धा आपण सांगू शकत नाही. मेघना म्हणाली. या सगळ्या गोष्टींचा आपण विचार करायचा नाही. आपलं काम आहे आपल्या देशातील नागरिकांचे संरक्षण करणं. बाहेरील शत्रूंपासून असो किंवा नैसर्गिक आपत्तीपासून आपण आपलं कर्तव्य करत राहायचं. बाकी गोष्टींचा विचार करायचा नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याला भावनांच्या आहारी जाऊन चालत नाही. आपण फक्त आपलं ध्येय समोर ठेवायचं आणि त्या मार्गावर चालत राहायचं. कुठल्याही भावनिक गुंत्यात अडकायचं नाही. शेखावत सर शांतपणे म्हणाले. यस सर, नक्की लक्षात ठेवेन. मी खरोखर थोडी भावनिक झाले होते. मेघना म्हणाली. होईल सवय तुलाही, काही दिवसांनी हेच आपल्या अंगवळणी पडून जाते. बरं चला, कामाला लागा. शेखावत सर त्यांना इन्स्ट्रक्शन देऊन दुसऱ्या कामाकडे निघाले. मेघना त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बराच वेळ बघत होती. तिकडे परत एक जण येऊन मेघनाला विनवणी करत होता.
की त्याच्या भावाच्या कुटुंबातील कोणी सापडत नाही आहे. 2 दिवसापासून सगळ्यांना सांगतो पण कोणीच लक्ष देत नाही. मदत करा म्हणून मेघनाकडे विनवणी करत होता. तुम्ही कोण आहात आणि कसे वाचलात? बाई, मी राजेंदर, दुसऱ्या गावात राहतो. माझा भाऊ आणि त्याचे कुटुंबीय या गावात राहायचे. मला भूकंपाची माहिती मिळाली म्हणून मी धावत पळत इथे आलो. पण बघा ना, काहीच माहीत पडत नाही आहे. त्याचं घरही नेमकं कुठं होतं ते पण आता लक्षात येत नाही. तो माणूस केविलवाणा चेहरा करत म्हणाला. काय नाव होतं तुमच्या भावाचे? इथे कुणी स्थानिक असतील त्यांना पत्ता विचारा, कुठे घर होते, मग आम्ही कामाला लागतो, मेघना म्हणाली. त्यांनी गावातल्या काही स्थानिक लोकांना राजेंदरच्या भावाचे नाव सांगून त्याचे घर कुठे असेल ते विचारले. माहिती झाल्यावर तिथे खोदकाम सुरू केले. विटा आणि सिमेंटचं पक्कं घर होतं, त्यामुळे बराच ढिगारा पडला होता. किती वेळ ढिगारा उपसण्याचे काम चालू होते. घरात वस्तूही फार महागड्या आणि मोठमोठ्या होत्या, त्यामुळे त्याचाही बराच खच पडलेला होता. 2-3 तास सतत काम केल्यानंतर त्यांच्या हाती एक मृतदेह लागला. भावाच्या मुलाचा होता तो. त्याला बघताच राजेंदरचा बांध फुटला. आतापर्यंत कसंबसं स्वतःला सावरलं होतं त्याने. हे बघा, रडू नका, असं हिंमत हरल्याने कसं चालणार? अजून तुमच्या भावाला शोधायचं आहे ना? मेघना त्याला धीर देत म्हणाली. त्याने कसाबसा स्वतःच्या मनाला सावरलं. परत बराच वेळानंतर पुन्हा एका बाईचा मृतदेह मिळाला. ती राजेंदरची वहिनी होती. परत 2 तासानंतर 12-13 वर्षाची एक मुलगी सापडली. सुदैवाने ती जिवंत होती, पण निपचित पडलेली. डॉक्टरांच्या टीमला बोलवून लगेचच तिच्यावर उपचार सुरू करण्यात आले. पुतणी जिवंत सापडल्याने आता राजेंदरला आशा वाटू लागली होती, त्याचा भाऊ जिवंत असू शकेल. मुलीवर उपचार सुरू होते, पण भावाचा काही पत्ता लागत नव्हता. आता रात्रही झाली होती, त्यामुळे काम थांबवावे लागले. राजेंदर रात्रभर आपल्या पुतणीजवळ बसून होता. पहाटे पहाटे तिला शुद्ध आली. आई बाबा म्हणून ती सारखी रडत होती. डॉक्टरने आणि राजेंदरने तिला कसेबसे आई बाबा दुसऱ्या दवाखान्यात आहेत असे सांगून समजावले. दुसऱ्या दिवशी सकाळी चहा घेऊन परत ढिगारा उपसण्याचे कामाला सुरुवात झाली. राजेंदरच्या भावाला शोधण्याचे काम सुरू होते. सगळीकडे शोधाशोध झाली, पण कुठेच पत्ता लागत नव्हता. 5-6 जण हेच काम करत होते. बाकीच्यांची दुसऱ्या ठिकाणीही कामं चालू होती. राजेंद्रचा भाऊ घटनेच्या वेळी घरी नसावा असा अंदाज काढण्यात आला. कदाचित दुसरीकडे कुठे गेला असेल तर जिवंत असण्याची शक्यता होती. दुसरीकडे गेला असेल तर आतापर्यंत आला का नाही? एवढी मोठी बातमी त्याच्यापर्यंत पोहोचली नसेल का? ते काही नाही, तुम्ही शोध घ्या, तो इथेच कुठेतरी असेल, राजेंदर त्यांना विनंती करत म्हणाला. अहो, कालपासून शोध घेत आहोत ना आपण, सगळं तर बघून झालेलं आहे. एवढा सगळा ढिगारा उपसला आपण, कुठेच पत्ता लागत नाही आहे. नसेल तो घरी म्हणून नाही सापडत, मेघना त्याला समजावत म्हणाली. माझं मन म्हणत आहे तो इथेच कुठेतरी आहे. माझा एकटा एक सख्खा भाऊ आहे. मला तो इथेच कुठेतरी असल्यासारखा भास होतो, राजेंदर बोलत होता. मेघनाने टीमला परत एकदा शोधण्याचे सांगितले.
काय मॅडम तुम्ही पण या लोकांच्या बोलण्यात येतात. कालपासून शोधतोय आपण येथे, बाकी सगळे मिळाले, तोच कसा नसता मिळाला? तिच्या टीममधला एक सदस्य म्हणाला. आपलं कामच आहे ते शोधायचं. तो एवढा म्हणतोय तर एकदा बघायला काय हरकत आहे, मेघना म्हणाली. परत एकदा शोधाशोध सुरू झाली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.